बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कसबा बावडा लाईन बझार परिसरामध्ये जातीय तेढ निर्माण करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई करा, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना निवेदन. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जन्मभूमी कसबा बावडा लाईन बझार परिसरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक अत्यंत गुण्यागोविंदाने व बंधुभावाने राहत आहेत. कसबा बावडा लाईन बझार या परिसरामधील शांतता आणि सौहार्दपूर्ण वातावरण विनाकारण जाणून बुजून दूषित करण्याचा प्रयत्न काही समाजकंटकाकडून वारंवार होताना दिसत आहे. सध्या समाज माध्यमावर दी कसबा बावडा फाईल्स या मथळ्याखाली जातीय तेढ निर्माण करणारी चुकीची पोस्ट व्हायरल करण्यात येत आहे. त्याचे परिणाम संपूर्ण समाज मनावर होऊन दसरा, दिवाळी व निवडणुकीच्या तोंडावर समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. या समाज माध्यमावरील पोस्टचा सखोल शोध घेऊन या समाजकंटकावर ताबडतोब योग्य ती कारवाई करण्यात यावी. याबाबत कसबा बावडा व लाईन बझार येथील नागरिकांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना निवेदन देण्यात आले.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जन्मभूमी असलेल्या या कसबा बावड्यात गेल्या दोन दिवसापासून एक आक्षेपार्ह पोस्ट व्हॉट्सअपवर विविध समाज माध्यमावर फिरत आहे आणि त्या पोस्टच्या संदर्भात त्या पोस्टमध्ये काही चुकीची माहिती, काही कल कपोलकल्पित माहिती त्या पोस्टमध्ये नमूद केलेली आहे, जेणेकरून येणारा जो दसरा असू दे, दिवाळी असू दे किंवा आगामी निवडणूक असू द्या, त्या निवडणुकामध्ये या कसबा बावड्यात गुन्ह्यागोविंदानं सर्व समाज नांदत आहेत, त्या कसबा बावड्यात कुठेतरी जातीय तेढ निर्माण व्हावी म्हणून अशा काही आक्षेपार्ह पोस्ट केल्या गेल्या आहेत. त्या पोस्टची सखोल चौकशी व्हावी आणि या पोस्ट करणाऱ्यावर कारवाई व्हावी म्हणून आज कसबा बावडा ग्रामस्थ आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आज आपण माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे आणि निश्चितपणानं या बाबतीत त्यांची ते नक्की कारवाई करतील अशी आम्हाला खात्री आहे.
या ज्या पोस्ट आहेत त्या गेले दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार पंचवीस यामध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही आहे आणि मुळात या गोष्टी या प्रकरणाशी जोडल्या जाऊन जातीय तेढ निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. येणारी निवडणूक डोळ्यापुढे ठेवून कसबा बावडा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जन्मभूमी आहे आणि या ठिकाणी काही गोष्ट घडली तर त्याचे पडसाद अखंड महाराष्ट्रभर उमटतील या पद्धतीचे षडयंत्र रचलं जात आहे आणि याचा आम्ही सर्व क-, कसबा बावडा लाईन बाजार ग्रामस्थ जे आहे ते जाहीर निषेध करतो आहोत. कारण ही भूमी छत्रपती शाहू महाराजांची भूमी आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक इथं एकत्रित गुण्या गोविंदानं राहत आहेत आणि तरी देखील हे वारंवार असे प्रयत्न चालू आहेत आणि असे जर प्रयत्न करत असतील तर त्याला आम्ही समस्त कसबा बावडा आणि लाईन बाजारातले समस्त नागरिक हे प्र-, प्रयत्न आम्ही हाणून पाडू.